कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शेकाप जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांचा अपमान केल्याप्रकरणी शेकाप महिला कार्यकर्त्यांकडून अलिबाग तालुक्यातील शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजा केणी यांनी केलेल्या चुकीच्या वर्तनामुळे शेकापच्या महिला नेत्या आक्रमक झाल्या आहेत. तरुणांसाठी, महिलांसाठी, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी कायम लढणाऱ्या चित्रलेखा पाटील यांचा अपमान सहन न झाल्यामुळे शेकापच्या महिला कार्यकर्त्यांच्या संतापाचा निषेध मोर्चात उद्रेक झाला. समाज व्यसनाच्या विळख्यात सापडला आहे, त्याविरोधात महिलांनी ठामपणे उभे राहणे गरजेचे आहे, असे वक्तव्य चित्रलेखा पाटील यांनी मेळाव्यात केलं होतं. या वक्तव्याचा चुकीचा अर्थ घेऊन शिंदे गट तालुक्यातील नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी निषेध आंदोलन केलं. चित्रलेखा पाटील यांचा अपमान केला, तसेच त्या कृत्याचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर पाठवून त्यांची बदनामी केली. याबाबत महिलांसह तरुणींनी संतप्त प्रतिक्रिया देत बदनामी करणाऱ्यांविरोधात निषेध व्यक्त केला आहे. दोन दिवसांपूर्वी राजा केणी आणि सचिन धुमाळ तसेच इतर शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी चित्रलेखा पाटील यांच्याबाबत बेताल वक्तव्य केलं. या कृत्याच्या निषेधार्थ शेकाप तालुका महिला आघाडीच्या वतीने शुक्रवारी सायंकाळी पेझारी नाका अलिबाग येथे निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी निषेधार्थ घोषणा करत राजा केणी आणि सचिन धुमाळ यांच्या विरोधात नाराजी व्यक्त करण्यात आली. नको लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना अशा घोषणा महिलांनी एकत्र येऊन दिल्या आहेत. पेझारी नाका ते पेझारी चेकपोस्ट पर्यंत घोषणा देत रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये अलिबाग पंचायत समितीच्या माजी सभापती विद्या म्हात्रे, शेकाप तालुका महिला आघाडी उपाध्यक्ष रोशनी मोकल यांच्यासह असंख्य महिला पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
आमच्या नेत्या चिऊताई यांच्याबद्दल शिंदे गटातील काही कार्यकर्त्यांनी चुकीचे वक्तव्य करून त्यांचा अपमान केला. त्याविरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. शेकाप तालुका महिला आघाडीच्या सर्व महिलांनी पेझारी ते चेकपोस्टपर्यंत आम्ही निषेध मोर्चा काढला. सचिन धुमाल यांनी चित्रलेखाताई पाटील यांची माफी मागावी ही समस्त शेतकरी कामगार पक्षाच्या महिलांची मागणी आहे.